नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय सेवा. तर आज जागतिक मूल निवासी दिवस, आदिवासी दिवस, याच्या निमित्त सर्वांना <laughs> जय सेवा. तर आज आपल्या गडचिरोलीमधील इंदिरा गांधी चौकापासून तर कोर्टापर्यंत 5 किलोमीटर मुलांसाठी आणि मुलींसाठी 3 किलोमीटर अशी marathon रॅली आहे. त्याच्याच निमित्तानं आम्ही रनिंग करण्यासाठी इथं चौकामध्ये आलेले आहोत. तर आपला लोक पहा, हे मॅरेथॉनची टी शर्ट लावून आलो होतो आणि खालतं अब्रॉसचे जुते आणि आपल्यासोबत आहेत श्रेयस भाऊ चामोर्शीवाले. तर आता इथला काय सीन आहे ते बघू.
नमस्कार, मी देवीदास गजानन शेडमाके, शिवाजी हायस्कूल कोरला येथील शिक्षक आहे. तर आज आदिवासी दिवस आहे, त्याचप्रकारे क्रांती दिवस या निमित्त आज gadchiroli इथे marathon रॅली म्हणून डॉक्टर देवराव होळी साहेब यांनी आयोजन केलेले आहे. 5 किलोमीटर ठेवलेले आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी 3 किलोमीटर ठेवलेले आहे. तर याच्यामध्ये 6,000 काहीतरी बक्षीस ठेवलेले आहे आणि मुलींसाठी 5,000 3,000 ठेवलेले आहे. आणि अशा प्रकारे या माध्यमामधून नवतरुणांना उत्साह निर्माण झाला पाहिजे, एक जागृती निर्माण झाली पाहिजे, देशभावना निर्माण झाली पाहिजे, त्यानिमित्त या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
माझं नाव आनंद साखरे आहे. मी प्रॉपर गडचिरोलीहून आलेला आहे. या मॅरेथॉनमध्ये धावण्याचा अनुभव मागील 2-3 वर्षापासून मी घेऊन राहिलेला आहे. नागपूरला पण धावायसाठी गेलो, परंतु गडचिरोलीचा अनुभव एक वेगळंच आनंद देऊन जातो आणि खूपच एन्जॉय वाटत आहे आणि खूपच आनंद वाटत आहे. सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
व्हिडिओ कुठून आले तुम्ही? आरमोरीवरून. धावाल का? All the best.
या gadchiroli जिल्ह्यात प्रथमतःच आपण भव्य marathon स्पर्धा आयोजित केलेला आहे. या भव्य marathon स्पर्धामध्ये या जागतिक आदिवासीच्या दिनानिमित्त संपूर्ण जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या आदिवासी जागतिक दिनानिमित्त या marathon स्पर्धामध्ये जे भाग घेतले त्यांचाही खूप खूप शुभेच्छा देतो.
हा सर, ठीक आहे सर, धन्यवाद.
फीलिंग एक्साइटेड और पहला नंबर लाना है अपने को. 4 वर्षाची मेहनत आहे. दाढीवाले भाऊ, हा दाढीवाले भाऊ, हा दोन शब्द सांगा आपल्या प्रेक्षकांना.
आपण सांगू इच्छितो, इथं आपला मॅरेथॉनसाठी पूर्ण आपण सज्ज झालेले आहे. तरी आपण पहिल्या बक्षीससाठी इथं धडपडत आहोत आपण, तरी मारतच आहे आपल्याला.
तडफडत आहोत न मारायचंच आहे काही करून.
पहिला बक्षीस आपण इथून न्यायची इच्छा आहे. तसं आपला वट्टी भाऊ इथं पण आलेला आहे. पुन्हा काही सांगू शकतो
हा काहीतरी सांगा ना, तुमचा लग्न बिन करायचं आहे ना?
का? नाही ना.
या भाऊ, धावाल का तुम्ही? कुठून आल्या तुम्ही? हो धावशील का तू? धावशील ना? पक्का पक्का? हा, ऑल the best. हा
आमच्या या वतीने पोलीस विभागाचे अभिनंदन. बाईक रॅली चौकात वळसा घालून परत आपला मार्गस्थ होताना ही बाईक रॅली एकजुटीचा संदेश देताना कोणती बाईक रॅली गेल्यानंतर लगेचच आपण आपल्या marathon स्पर्धेला सुरुवात करणार आहोत.
A few minutes later.
अबे ये समोर ये, समोर ये, ये समोर ये, समोर ये. या आपल्या marathonचे विजेते पहिला, दुसरा, तिसरा इथं बसलेले आहेत. तर हे जे व्यक्ती आहेत ते gadchiroli police marathonमध्ये पहिला नंबर 21 किलोमीटरमध्ये मारलेले होते. तर त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर भाऊ कुठून आले, तुमच्याबद्दलचा इतिहास सांगा.
मी मुडकड्याचा आहे आणि आपला लॉयन्स मेजर कंपनी त्यांच्यातर्फे स्पोर्ट खेळतो.
हां हां,
आपले महेश सर आमचे कोच आहेत.
तुम्ही gadchiroli जिल्हा पोलीस भरती आणि SRPF मध्ये लागला, त्याच्याबद्दलचा अनुभव आमच्या मित्रांना जे नवीन सुरुवात करत आहेत रनिंग वगैरे प्रॅक्टिस, त्यांना काय सांगाल?
काहीच करायचं नाही, फक्त स्वतः विश्वास ठेवायचा. स्वतः विश्वास राहिला तर आपण करतो, पण काही पण करू शकतो.
तुम्ही किती वर्षापासून प्रॅक्टिस करत आहात?
मला 4 वर्ष होतात प्रॅक्टिस करता.
पहिल्यापासूनच आवड आहे.
हा, पहिल्यापासून स्पोर्ट खेळायची आवड.
पण दुसऱ्या नंबरवर आलेले हे सुद्धा दुसऱ्या नंबरवर आलेले होते 5 किलोमीटरमध्ये. तर तुम्ही कुठून आले?
हा, प्रॅक्टिस कधीपासून करता?
2 वर्ष झाले.
हे धावून कसा वाटला तुम्हाला?
एकदम बढिया वाटला, पण थोडा छातीमध्ये पेन झाला प्रॅक्टिस बंद असल्यामुळे, पण छान वाटला.
प्रॅक्टिस बंद आहे. भरती दिली होती का?
भरती दिला होता, पेपरमध्ये गेला.
का झाला? अरे वा, पुढील आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चला
नागपंचमी, नागपंचमी.
ए, सगळ्यांना चिवडा आहे, लवकर या.
होडी साहेब आगे बढ़ो, होडी साहेब आगे बढ़ो. 20,000 भरती पुन्हा काढा, 20,000 भरती पुन्हा काढा, 20,000 भरती पुन्हा काढा.
पेपर थोडा सोपा काढा, पेपर थोडा सोपा काढा. आता आपल्यासोबत आहे जे 5 किलोमीटर आमच्या मोठ्या मुलांसोबत हे कंप्लीट केले, हे लहान लहानचे. तर कुठून आले होते तुम्ही? 20,000 भरती पुन्हा काढा, पेपर थोडा सोपा काढा. भारत माता की, वीर बाबूराव शेडमाके की जय, आदिवासी जय, गोंडवाना जय, सेवा.
आता आम्हाला marathon झाल्यावर आपला नाश्ता भेटून झाला, त्याच्यामुळे आता पहिला बक्षीस मारू नाही शकलो. असं बाहेर गावून आलेले आहे, आपल्या नागपूरवरून त्यांनी पहिला बक्षीस मारलेला आहे, तरी आपण नाश्ता खाऊन खुश होऊन जातो, तसं काही नाही.
नागपूरवरून कोण आले?
आपले ते मॅरेथॉनवाले, स्पेशल मॅरेथॉनवाले आले होते इथं.
म्हणजे आमचं नाव ना त्याचं गाव.
हा, असा ओपन राहायला पाहिजे, ओपन नाही राहिलं पाहिजे, आपलं स्पेशल gadchiroli जिल्हा राहायला पाहिजे.
हा, त्या आदिवासी दिनानिमित्त होणार.
बरं, त्याच्यामुळे आपल्या gadchiroli जिल्ह्याला तसं काही सवलत भेटली नाही. हो सर, काही बोलू शकतो थोडं दोन शब्द सांगा.
सर तुम्ही दोन शब्द काही बोलाल? ए लहानची बाई, दोन शब्द. धावून कसा वाटताय? छान वाटताय. नाश्ता कसा आहे? आता नाचाच आहे. हा
तीन शब्द बोलतो. पहिला नंबर आलेला आहे, खूप चांगला वाटून राहिला. 7,000 अकाउंटवर ट्रान्सफर झाले.
अरे कॉंग्रॅच्युलेशन, पहिला नंबर आल्याबद्दल. तुम्ही कुठचे हो?
मी अल्लाबद्दल.
ए भाऊ, ना हर्षल गेडाम भाऊ, तुम्हाला पहिला नंबर मारल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
अरे धन्यवाद धन्यवाद.
नाश्ता
आम्हाला ऐकायला आला का तुमचा 5वा नंबर आलाय marathon मध्ये?
पाचवा नाही, फर्स्ट नंबर आलाय.
फर्स्ट नंबर आलाय का?
7,000 रुपये देता, आता पार्टी भेटणार आहे.
6वा नंबर आला तर कसा वाटताय?
गार्डन गार्डन
गार्डन गार्डन मध्ये जायचं नाही, आता नाचायचं आहे, डीजे आहे ना, नाश्ता करा.
आमदार साहेब ठीक आहे, फक्त इथं गुलाबजाम आणि जिलेबी पाहिजे होती.
पुन्हा अपेक्षा. हा हो.
युट्यूब चॅनल आहे का?
तर मित्रांनो, हीच होती आदिवासी दिनानिमित्त gadchiroli येथे आयोजित केलेली भव्य marathon स्पर्धा. तर आता marathon स्पर्धा संपलेली आहे आणि मागे नाचत आहेत. तर याच्यानंतर रॅली वगैरे होणार आहे. आदिवासींची संस्कृती, सभ्यता हे अबाधित राहावा, त्यांचा गौरव व्हावा यासाठीच आमदार देवराव होळी साहेबांनी इथं gadchiroliमध्ये या marathon स्पर्धेचा आयोजन केला होता. तर आता इथे संपलेली आहे. बस या व्हिडिओमध्ये इतकाच आणि भेटू तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. टाटा.